आता आपण गिरगावला पोहोचलेलो.
गिरगाव चौपाटीवर पोहोचलोय आपण. आंबा मलाही खाऊन कसं वाटतंय? काय काय
आंबा खाल्ल्यासारखं वाटतं.
हा
आता आपण चिंच बघूया, कोणत्या प्रकारची चिंच आहे.
अच्छा.
त्याच्या कोणता चिंच आहे?
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका Rohit dream vlogs या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे अनंत चतुर्थी म्हणजे गणपती विसर्जन. आज आम्ही सगळे निघालो आहे गिरगाव चौपाटीला. तर आपल्यासोबत दादू, मी, सोनू दादा, आपला गेल्या ब्लॉगमध्ये सोनू दादा तो सुद्धा आहे, त्याचे मित्रमंडळ म्हणजे आपले सगळे मित्र पण आहेत. ते तुम्हाला दाखवूच खाली गेल्याच्या नंतर. आम्ही जरा वरती आलो आहे, आमची चार्जिंगची गाडी असल्यामुळे आम्ही बॅटरी न्यायला आलो होतो. ते खूप मज्जा येणार आहे ह्या ब्लॉगमध्ये, तुम्ही सुद्धा एन्जॉय कराल. पहिलं कवर घे, नाही तर पाऊस आला ना वाट लागणार आहे. छत्री तर मी घेतोच. चला निघूया पटकन. आणि ही बघा, ही आपल्या स्कूटीची बॅटरी आहे, चार्जिंगची स्कूटी आपल्याकडे. ठीक आलं पाहिजे. बॅटरी खूपच वजन आहे, पन्नास किलोची बॅटरी आहे. चला पटकन घेऊन जाऊया. च्या खाली उतरलोच आम्ही आणि बघा आपल्याला एक गणपती बाप्पांचं दर्शन घडलंय. तर आपण आता जी टी बी नगरवरून निघालो. बघितला तुम्ही किती क्राऊड होता. माटुंगा ब्रिज खाली आपण जाणार आहे. तिकडेच आपले सगळे भाऊ थांबले आहेत, ते थोडे पुढे गेले, आम्हाला थोडा उशीर होणार होता म्हणून ते पुढे गेले. आपण त्यांना भेटू आता. आता आपण पोहोचलोय माटुंगा सर्कलला. तर आपले भाऊ पण आपल्याला भेटलेले आहेत. हा आहे आपला गौरव भाई आणि हा शशिदा. तर भाई आता दोघं निघालेत, आम्ही पण निघतो, पुढे निघालो आम्ही सगळेजण. अरे
अरे मुंडे
जाधव आयकॉन.
Icon icon. तर तुम्ही जे बघताय ते आहे दादर सर्कल. दादर सर्कलला आपण पोहोचलोय. आता आपण पोहोचलोय दादर टीटीला आणि हा दाखवतो तुम्हाला मोठा गणपती. ते हेल्मेट कुठं आहे रे? हेल्मेट कुठं आहे? हे हेल्मेट कुठं आहे रे?
आजच्या दिवशी हेल्मेट नसतं,
मग हेल्मेट कधी असतं
फक्त सकाळी सातच्या नंतर उद्या घालायचं.
भाई? हा गणपती बघ कसला खतरनाक आहे. आपण पोहोचतोय लालबागला. लालबागचा तर राजा निघाले पहिलेच, चा राजा दुपारीच निघाला. फक्त आपण आता निघालोय विसर्जन बघायला. खूप सारे गणपती बघायला भेटले, खूप भारी सुद्धा वाटलं. तर आपण आता वाट बघतो आपल्या सोनू दादाची, ते मागे राहिलेत तर त्यांची वाट बघत आम्ही थांबलोय. ते आले की परत निघणार. गिरगाव चौपाटीपर्यंत आपण जाणार आहे. जाता जाता खूप सारे गणपती बघायला भेटणार, तुम्हाला सुद्धा दाखवतोय. तुम्ही सुद्धा ब्लॉग एन्जॉय करा. लालबागच्या राजाकडे जाण्याची एंट्री. चल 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 चल. सोनूदा भेटला आपल्याला. इकडे तर गौरव आहे, रेडीच आहे ब्लॉग मध्ये यायला. मागोमाग सोनू दादा सुद्धा आहे. आपली गँग आता वाढली आहे, तीन बाईक आहे आपल्याकडे आणि आपण सात जण आहे. चाललो आहे, खूप मजा येणार आहे. तर आता आपली गँग वाढलेली आहे, वहिनी सुद्धा आहेत आपल्यासोबत. थोडी ही गर्दी आपल्याला पार करावी लागेल, खूप क्राऊड आहे आज. पाऊस पण खूप मोठा आला, छत्री घेऊन व्हिडिओ बनवतोय. दादूने तर काय हेल्मेट घातलंय. भिजत भिजत व्हिडिओ बनवूया, तुम्ही पण व्हिडिओ एन्जॉय करा. पाऊस मोठा आला म्हणून आम्हाला थांबावं लागलं मित्रांनो. दादू पण भिजलाय, जास्त नाही भिजलो, थोडं थोडं भिजलोय. पाऊस गेला सुद्धा, आता निघालो परत. काकडी खायला या.
या काकडी खायला.
आमचा हा युट्यूबर दादा. भाई आपल्याला किती फिरायचं अजून?
आपल्याला खूप फिरायचं अजून.
कुठे कुठे जाणार आपण?
तुला हा सांगू शकतो. हे सांग रे, कुठे कुठे जायचंय?
आता आम्हाला पुढे मुंबई सेंट्रल, त्याच्या पुढे ग्रँट रोड, मग त्याच्या पुढे गिरगाव चौपाटी.
किती वाजेपर्यंत आहे?
आणि तिथं गेल्याच्या नंतर खूप मज्जा येणार आहे. ब्लॉग लास्ट पर्यंत बघा, हो ना दादा? एन्जॉय करा. काकडी खात खात जाऊया आपण. काकडी या खायला तुम्ही पण. मुंबईचा सिद्धिदाता. मित्रांनो पुढे चाललाय तो मुंबई सेंट्रलचा राजा. आपण कुठे पोहोचलोय?
आता आपण गिरगावला पोचलेलो आहोत.
गिरगाव चौपाटीवर पोहोचलोय आपण.
इथे पण गोमंतक आहे.
हा.
हा काढलाय काय? या वासाड्या भुकाय लागली, भुकाय लागली तुला. तर आता भूक लागली तर इडली खात आहे सगळेजण.
वड्याने
गौरवदा, चेतनदा, सोनदा, आपण सगळे वडा, तुम्ही पण या खायला.
इडली मी खाल्ली नाही, वडा खाल्ला. वड्यामध्ये मीठच नव्हता.
होय होय खरंच मीठ नव्हतं वड्यामध्ये, पण आता जरा गोड.
मी त्याला थम्सअप देणार नाही.
हा
मी त्याला थम्सअप देणार नाही. मी त्याला उलटा थम्सअप देईन.
कोणता गोल्ड की कोणता नाही सिल्वर?
उलटा गोल्ड सिल्वर नाही, मी माझ्या हाताच्या कलरचा खालचा थम्सअप देईन.
ठीक आहे ठीक आहे. आता काय ते गोड खाऊया. इथं काय काय आहे खायला जरा सांग.
आता आपण आलोय गिरगावला.
हा
आता आपण चिंच बघूया, कोणत्या प्रकारची चिंच आहे.
अच्छा
त्याच्या कोणता चिंच आहे? खट्टा.
अच्छा, खट्टा मिठ्ठा. हे काय हे काय करत होता?
ह्याला आपल्या भाषेत काय बोलतात? कोकणी भाषेत स्टार स्टार वाला काहीतरी बोलतात.
हा अरे आंबा पण आहे इथे.
हे हापूस आंबे आहेत.
अच्छा अच्छा ओके.
हे पावसामध्ये येतात.
अरे आम्हाला माहित नव्हते. आणि करवंद आहेत काय?
ही ही करवंद नाही, हे मोठे बोर बोलतात काहीतरी.
मग काय आहे? आ अरे अरे भाई आपला छोटा भाऊ बघा काय घेऊन आलाय.
बोर.
मला एक नंबर आहे.
आंबा मलाई आहे.
आंबा मलाई खाऊन कसं वाटतंय? काय काय
आंबा खाल्ल्यासारखा वाटतो.
बरोबर सेम आंब्याचा. मी पण या आंबा मलाई खायला. ही व्हाईटवाली मलाई, दुधाची मलाई आणि ती आंबा मलाई होती. एक नंबर. दर्शनासाठी बघा माणसं कुठे कुठे बसलेली आहेत.
विनंती आहे, चौपाटी परिसरात कोणीही विनाकारण थांबणार नाही.
हा.
Side side.
या. अरे हा हटते भी नहीं है, देख ना कितना. अरे बाबा पडेल.
बाबा विसर्जनाला चालले दादा.
हा.
बाबा विसर्जन मध्ये चालले.
सावधान, घ्या पुढे घ्या.